उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदवल्ली माळीवाडा येथे सप्तशृंगी माता मित्रमंडळाच्या वतीने माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई बेंडकोळी आणि सामाजिक हिरामण शेठ बेंडकोळी यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या नवरात्र उत्सवाला नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सीमाताई हिरे यांच्यासह भाजपा ज्येष्ठ नेते महेशजी हिरे, सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, महिला अध्यक्ष रोहिणीताई नायडू, अशोक जाधव, भीमराव पाटील, गंगाधर पोखरकर, अशोक कडलक, दशरथ लोखंडे, कविताताई लोखंडे, प्रवीण अहिरे, रुपालीताई अहिरे, गौरव घोलप, माणिकराव गायकर, कैलास आचारी, रतन लहांगे, सुनील पोटिंडे, मीडिया सेल अध्यक्ष शरद काळे, दत्ता पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र शिंदे आदी विविध मान्यवरांच्या हस्ते देवी आरती संपन्न झाली. या नवरात्र उत्सवात दररोज विजेत्या मुलामुलींना पुरस्कार व बक्षिसांचे वाटप करण्यात येत आहे. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी उषाताई बेंडकोळी यांच्या कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी नवरात्र उत्सव अध्यक्ष नंदू शेवरे, लक्ष्मण धुळे, शिवाजी झुरडे, दहन धनंजय लहांगे, पप्पू म्हडे, सोनू झुरडे, शरद बेंडकुळे, दीपक शेवरे, राहुल गायकवाड, रामा झुरडे, विजय कोरडे आदी जण अथक परिश्रम घेत आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि गोदावरी मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व महिला वर्ग आणि आनंदवली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नारायणभाऊ जाधव, प्रवीण अहिरे, रश्मिताई सर्वच उपस्थित असतात. दशरथजी लोखंडे, त्याचबरोबर गौरव घोलप, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते. या परिसरात प्रथमच दांडियांचं आयोजन पंचवीस वर्षापासून उषाताई या दांडियांचं आयोजन करत असतात आणि आपण सर्वजण खूप आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी होत असतो. खरं तर मला पोचण्यास उषापूरहून दोन.